आज महर्षी अरविंद फाउंडेशन हातुर्णा येथे सकाळी मानवता दिनानिमित्त एकोणावीस जानेवारी हातुर्णा येथील महिला नागरिक सौरश्मी ठाकरे यांचेतर्फे प्रतिष्ठित हिंद राष्ट्र ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य पाटणकर मॅडम उपस्थित होत्या. या मानवता दिनानिमित्त हिंद राष्ट्रगण तसेच पीडीएल परिवारातर्फे मानवतेचा संदेश संपूर्ण विश्वाला देण्यात आला. या प्रसंगी सौ ठाकरे व पाटणकर मॅडम यांनी आश्रम पद्धतीने ध्यान हे मानवताच्या कल्पना शिबिराचे आयोजन साठी कसे आवश्यक आहे हे सांगितले. या प्रसंगी आश्रमचे अनुयायी नागरिक उपस्थित होते.
मेरा नाम डॉक्टर सरिता शिवप्रसाद पाटणकर है और मैं यहाँ विश्व मानवता दिन को मनाने के लिए उपस्थित हुई हूँ। ये महर्षि अरविंद फाउंडेशन की तरफ से हर साल उन्नीस जनवरी को ये विश्व मानवता दिन मनाया जाता है और हम ये संदेश पहुँचाने की कोशिश करते हैं कि हर जगह, हर देश में, हर राष्ट्र में मानवता हो, प्रेम की भावना हो, हर जगह शांति हो और इसी संदेश को पहुंचाने के लिए हम ये उन्नीस जनवरी को विश्व मानवता दिन मनाते हैं। महर्षि अरविंद फाउंडेशन की तरफ से ये दिन मनाने के लिए हम मानवता का जो झंडा है उस झंडा लहराते हैं और उस झंडे की झंडे का ओर से हम यह संदेश देते हैं कि हर जगह जो हिंसाचार हो रहा है, हर जगह भाई भाई में झगड़ा हो रहा है, प्रेम की भावना नष्ट हो रही है और आ, हम देखते हैं कि मनुष्य के जीवन जो है इस भावना की ओर से, यह नकारात्मक ऊर्जा की आ, की वजह से हमारा जीवन जो है, हमारा जीवन भी ऐसा हो रहा है कि हमें शांति नहीं मिल रही है। तो इसी शांति को लाने के लिए, मानवता को प्रस्थापित करने के लिए हम उन्नीस जनवरी को विश्व मानवता दिन मनाते हैं और यह संदेश हर जगह विश्व में पहुंचाने की कोशिश करते हैं ताकि शांति की भावना हम मनुष्य मनुष्य में पहुंचा सकें। धन्यवाद।
राष्ट्र दिन म्हणजे मानवता दिन. संपूर्ण विश्वामध्ये हिंद राष्ट्र दिन म्हणजे मानवता दिन या गोष्टीची संपूर्ण राष्ट्राला, जगाला गरज आहे. कारण संपूर्ण जगामध्ये आज अराजकता निर्माण झालेली आहे. प्रत्येक सामर्थ्यशाली राष्ट्र हे कमजोर राष्ट्रावर काय करत आहे, एक आपलं वर्चस्व प्रस्थापित करत आहे आणि या जगामध्ये पू संपूर्णपणे एक लढाई प्रस्थापित करत आहे. परंतु या संपूर्ण जगामध्ये लढाई जर हे नष्ट करायची असेल तर आपल्याला विश्वशांती आणि हिंद राष्ट्राची गरज आहे. मानवाने मानवासारखे कसे वागावे हे प्रत्येक व्यक्तीला कळले पाहिजे. परंतु आज मानवातील मानवता ही प्रत्येक व्यक्तीची नष्ट झालेली आहे. कारण निगेटिव्ह म निगेटिव्ह जे उन एनर्जी आहे हे मानवामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु आज प्रत्येक ठिकाणी प्राचीन संस्कृती जर निर्माण होईल प्रत्येक विश्वामध्ये, प्रत्येक राष्ट्रामध्ये, जशी प्राचीन संस्कृतीमध्ये काय होती, आश्रम व्यवस्था होती. जर ही आश्रम व्यवस्था पूर्ण संपूर्ण जगामध्ये जर निर्माण होईल तर संपूर्ण जगामध्ये मला असं वाटते की मानवता ही एक संकल्पना आहे हे निर्माण होईल. कारण आश्रम व्यवस्था ही अशी आहे की संपूर्ण व्यक्तीला संपूर्णपणे जीवन जगण्याची कला निर्माण करते. कारण संपूर्ण व्यक्ती या आश्रममध्ये आल्यानंतर आपली हे निगेटिव्ह एनर्जी आहे हे संपूर्णपणे नष्ट नष्ट होऊन एक एक जीवन जगण्याची कला त्याच्यामध्ये निर्माण करते. कारण आपल्यामध्ये एकता, शांतता या गोष्टी निर्माण होणे आवश्यक आहे. संपूर्ण जग हे अराजकतेमध्ये आतापर्यंत आपल्याला दिसत आहे, परंतु ही अराजकता जर नष्ट झाली तरच आपण मानवा मानव मानव हा मानवासारखा कसा वा वागेल हे त्यामध्ये शिकू शकेल.